नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. यंदा मे महिन्याच्या मध्यावरच मान्सूनची चाहूल लागणार. कांद्याला प्रति क्विंटल एकशे बावन्न रुपये दर मिळाला. शेतकऱ्याने कांदे गव्हाणीत फेकले. आनंद वार्ता, मान्सून तेरा मे पर्यंत अंदमानात येणार, हवामान विभागाची घोषणा. लाडक्या बहिणींसाठी दरमहा तीन हजार कोटींचे कर्ज, एक पॉईंट बत्तीस लाख कोटींच्या कर्जासाठी केंद्राकडे प्रस्ताव. गाव शिवारात सहज मिळणाऱ्या शेणखताला सोन्याचा भाव, शेतकरी करतोय वर्षाला चार लाखाची उलाढाल. हरभरा मसूरचा भाव हमीभावापेक्षा कमी, गव्हाला दोन महिन्यापासून अधिक दर. वादळी वाऱ्यासह गारपिटीचा इशारा, मराठवाड्यात अवकाळीचा फटका. बोगस बियाणे खते लिंकिंगला आळा घाला, अकोला कृषी विभागाचं आवाहन. छत्रपती संभाजीनगरमध्ये खरीपासाठी सहा पॉईंट एकोणनव्वद लाख हेक्टरवर क्षेत्र प्रस्तावित. खानदेशात शेती मशागतीला वेग, मजूर टंचाईचा फटका. लेकराबाळांच्या कोवळ्या खांद्यावर हंडा, लातूरमध्ये दयनीय परिस्थिती. नांदेडला ग्रामीण भागात पाण्याची टंचाईची तीव्रता वाढली. अहिल्यानगर जिल्ह्याला अवकाळीचा तडाखा. बासमती तांदळाच्या किमतीत वाढ, भारत पाकच्या तणावाचा परिणाम. भारतीय लष्कराकडून पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी स्थळ उद्ध्वस्त, संरक्षण मंत्रालय. छत्रपती संभाजीनगर बीड जिल्ह्यात वीज पडून तिघांचा मृत्यू. अमरावती जिल्ह्यात गारपिटीमुळे संत्रापट्ट्यात नुकसान. परभणी जिल्ह्यात जोरदार वाऱ्यामुळे केळी आंबा पीक फळपिकांचे नुकसान. विदर्भातील सिंचनाला केंद्रीय वन मंत्रालयाचे अडथळे. रायगड जिल्ह्यात अवकाळी पावसाने कडधान्य लागवड क्षेत्रात घट. पालघर जिल्ह्यात पीक विमा कंपनीकडून फळ पीक विमा देण्यास विलंब. जिवंत सातबारा मोहिमेला प्रतिसाद, ठाणे जिल्ह्यातील सात तालुक्यात उपक्रम. मराठवाड्यात एक लाख हेक्टरवर उन्हाळी पेरा. नांदेडला अतिवृष्टीग्रस्तांचे सव्वा सातशे कोटी रुपये वितरित. सोलापूर जिल्ह्यात मागील हंगामातील विम्याचे दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये जमा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चार महिन्यात घ्या, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. जालना छत्रपती संभाजीनगरला वादळी वारा, पाऊस, गारपिटीचा दणका. गोकुळ दूध संघाकडून गाय म्हशीच्या विक्री दूध दरात प्रति लिटर दोन रुपयांनी वाढ. पीएम किसान सन्मान निधीचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी खास बातमी, एक मे ते एकतीस जुलैपर्यंत जमा होणार पीएम किसानचे पैसे. कोट्यवधी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे पीएम किसान वेबसाईटवर आवश्यक बदल करण्यात आले आहेत. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.